नमस्कार मित्रांनो, आजच्या kokan safariमध्ये आपण आज बघणार आहोत कोकणातील सगळ्यात सुप्रसिद्ध असलेला गणपती, तो म्हणजे कोकणातील रेडीमध्ये असलेला रेडीचा गणपती. या गणपतीची प्रचिती बऱ्याच लोकांना आहे आणि दूर दूरपर्यंत त्याची ख्याती पसरलेली आहे आणि त्या गणपतीचं दर्शन घ्यायला आज आपण आलो आहोत. तर जास्त वेळ न दवडता सुरू करूया आजची ही आपली kokan safari. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या कमेंट करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कोकणच्या सफारीचे नवीन व्हिडिओ अपलोड झाल्याच्यानंतर ते तुमच्यापर्यंत आम्हाला पोहोचवता येतील. माझ्या पाठीमागे तुम्ही आता हे मंदिर बघू शकता आणि या मंदिरामध्येच ती स्वयंभू मूर्ती विराजमान आहे आणि एक इंटरेस्टिंग स्टोरी सुद्धा या गणपतीची आहे, ती सुद्धा आपण पुढे जाऊन बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
होय मित्रांनो, कोकणातील एकमेव द्विभुज असलेला म्हणजेच दोन हात असलेला गणपती आज आपण बघणार आहोत आणि त्याचं दर्शन घेणार आहोत. कोकणातील रेडी हे वेंगुर्ला तालुक्यातील देखणं गाव. माडा पोफळीच्या बागा, निळाशार समुद्रकिनारा आणि प्राचीन मंदिरामुळे ह्या गावाला एक वेगळीच ओळख मिळाली आहे. यशवंतगडाच्या रूपाने या गावाला ऐतिहासिक वारसासुद्धा लाभलेला आहे. रेडीचा गणपती हा स्वयंभू गणपती म्हणून ओळखला जातो. तसेच हा द्विभुज गणपती म्हणजेच दोन हात असलेला गणपती म्हणून सुद्धा ओळखला जातो. ह्या गणपतीच्या दर्शनाला जर तुम्ही येणार असाल तर वेंगुर्ल्यावरून साधारणतः वीस किलोमीटर आणि शिरोड्यावरून सात किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. रेडीविषयी अनेक आख्यायिका सांगितल्या जातात. या गावचे पूर्वीचे नाव रेवतीद्वीप असे होते. तेराव्या शतकात सलेश्वर राजाची ही राजधानी होती. या काळात नाथपंथी संप्रदायाचा प्रवास सुरू झाला होता. या संप्रदायातील सिद्धपुरुषाच्या सिद्धविद्येने राजा सलेश्वर भयभीत झाला होता. यातून संघर्ष होऊन रेवतीनगर लयाला गेले अशी आख्यायिका सांगितली जाते. येथे प्राचीन काळापासून श्रीदेवी माऊली म्हणजेच आदिमाया हे स्वयंभू ग्रामदैवत आहे. याशिवाय इतर मंदिरेही या परिसरात आहेत. द्विभुज गणपती मंदिर मात्र अलीकडच्या काळातील आहे. मंदिर परिसरातील शांत निरामय वातावरण, पशुपक्ष्यांचा मंजूळ आवाज आणि भक्तिमय वातावरण मनाला वेगळीच ऊर्जा देऊन जातं.
साधारण पन्नास ते साठ वर्षापासून येथे खाण व्यवसाय सुरू आहे. या काळात खाणीवरून खनिज मालाची ट्रकमधून ने आण चालायची. या मंदिराविषयी दुसरी आख्यायिका अशी सांगितली जाते की रेडी नागळवाडी येथील सदानंद मंगेश कांबळी हे एप्रिल एकोणीसशे शहात्तरमध्ये ट्रकमधून खनिज माल नेत होते. आता मंदिर असलेल्या परिसरात ते आले असताना काम करताना थोडी विश्रांती द्यावी म्हणून ते तिथे विश्रांतीसाठी थांबले. थोड्याच वेळात श्रमपरिहारामुळे त्यांचा डोळा लागला, त्यांना झोप आली. त्यावेळी गणपती बाप्पा त्यांच्या स्वप्नात आला व आपण जमिनीखाली असल्याचा साक्षात्कार करून दिला. कांबळी यांनी ही गोष्ट ग्रामस्थांना सांगितली. यानंतर ग्रामदेवतेला कौल लावून खोदकाम सुरू करण्यात आले. काही अंतर काही दिवस खोदकाम केल्यावर जांभ्या दगडात कोरलेली गणपतीच्या मूर्तीचा कानाचं दर्शन गावकऱ्यांना झाले. पुढे काही दिवसात अजून खोदकाम केल्यावरती जांभ्या दगडात कोरलेली देखणी आणि भव्य मूर्ती सापडली. रेडीमधील या नवसाला पावणाऱ्या गणपतीच्या दर्शनाला अनेक भाविक रोज येत असतात आणि या गणपतीचं दर्शन घेत असतात. चला तर मग आपणही या द्विभुज गणपतीचं दर्शन घेऊया आणि बाप्पाचा आशीर्वाद घेऊया. बाप्पाच्या या सुबक सुंदर मूर्तीच्या दर्शनाने मनाला एक वेगळीच ऊर्जा मिळून जाते आणि प्रवासाचा शीण अगदी क्षणात निघून जातो. बाप्पाचे हे सुंदर नयन वात्सल्य, सिंधू आणि कृपादृष्टी यांचं दर्शन घडवतात. शुद्ध अंतःकरणाने इथे आल्यास माझी कृपादृष्टी सदैव तुझ्यावरती राहील याचा विश्वास हे नयन आपल्याला करून देतात. अखंड जांभ्या दगडात कोरलेली ही मूर्ती सहा फूट उंच आणि साधारण तीन फूट रुंद आहे. मूर्ती बसलेल्या स्थितीत असून एक पाय दुमडलेला आहे. मूर्तीचा एक हात आशीर्वाद देण्यासाठी असून दुसऱ्या हातात मोदक आहे. बाजूला गणपतीचं वाहन उंदीर मामाही आहेत. मूर्ती सापडल्यानंतर बऱ्याच दिवस खोदकाम चालू होतं. खोदकामात काही दिवसानंतर उंदीर मामा सापडले. नंतरच्या काळात या मूर्तीचे सुशोभीकरण करण्यात आले. या ठिकाणी मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करून एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये हे मंदिर बांधण्यात आले. अलीकडे या मंदिराचा जीर्णोद्धारही करण्यात आला.
हे मंदिर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील धार्मिक पर्यटन क्षेत्रातील प्रमुख स्थान बनले आहे. या ठिकाणी एप्रिलमध्ये मंदिराचा वर्धापन दिन तसेच माघी गणेश जयंती, अंगारकी संकष्टी, anantchaturthi इत्यादी कार्यक्रम भव्य दिव्य स्वरूपात साजरे केले जातात. ह्या दिवसात मंदिर परिसरात जत्रेचं स्वरूप आलेलं असतं. देशभरातील विविध भागातून भाविक इथे दर्शनासाठी येत असतात. मुंबई ते रेडी गणपती मंदिर साधारण पाचशे आठ किलोमीटर, पुण्यावरून चारशे आठ किलोमीटर, वेंगुर्ल्यावरून वीस किलोमीटर, सावंतवाडीवरून चौतीस किलोमीटर, बेळगाव एकशे तेहतीस किलोमीटर, मालवणवरून अडुसष्ट किलोमीटर, तारकर्लीवरून बहात्तर किलोमीटर अंतरावरती आहे. तर सावंतवाडी रेल्वे स्टेशनवरून साधारणतः बत्तीस किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. इथून जवळच असलेली आणखी प्रेक्षणीय स्थळं म्हणजे गोवा, गोव्यावरती असलेली विविध प्रेक्षणीय स्थळं, तसंच गोव्याचं केरीम बीचसुद्धा इथून जवळ आहे. तसंच आरवलीचा वेतोबा मंदिर जो कोकणचा राखणदार म्हणून ओळखला जातो आणि त्याचा व्हिडिओ आपण आपल्या kokanchi safari या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नक्की मिळेल. तसेच आरोंद्याचं किरणपाणी, कुणकेश्वर शिवमंदिर, सागरेश्वर, सावंतवाडीची विविध प्रेक्षणीय स्थळांना तुम्ही इथून भेटी देऊ शकता. मंडळी, चतुर्भुज गणेश मूर्तीचं दर्शन म्हणजे चार हात असलेल्या गणपती बाप्पाचं दर्शन आपण नेहमीच घेत असतो, परंतु आज आपण स्वयंभू द्विभुज म्हणजेच दोन हात असलेल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. निसर्गरम्य अशा रेडी गावातील नवसाला पावणाऱ्या स्वयंभू गणपती बाप्पाचं दर्शन आपण घेतलं. आशा करतो की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडल्यास लाईक आणि कमेंट नक्की करा आणि तुमच्या सगळ्या सोयऱ्यापर्यंत हा गणपती बाप्पा नक्की पोचवा. आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर असं अपरिचित कोकण बघण्यासाठी व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब बटनला दाबून सबस्क्राईब करून द्या, म्हणजे कायमस्वरूपी कोकणची सफारीचे सदस्य व्हाल. आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ कोकणच्या सफारीवरती आल्याच्या नंतर त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल.
तुमच्याकडेही असं काही अपरिचित कोकण असेल तर स्क्रीनवर येणाऱ्या ईमेल I डीवरती आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून ते कोकण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यास आम्हाला मदत होईल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कोकणच्या सफारीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, स्वतःसाठी, आपल्या परिजनांसाठी आणि आमच्या कोकण सफारीसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती मंदिरापासून जवळच असलेल्या स्वामी समर्थ मठात जाऊन स्वामींचं दर्शन नक्की घ्या.